नोव्हेंबर महिन्यात सतत तापमानात चढ उतार होत होता. आता महिना संपताना थंडी आणखी वाढली आहे. रविवार 30 नोव्हेंबर रोजी यंदाच्या मोसमातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. यापूर्वी 18 नोव्हेंबर रोजी सर्वात कमी 13.9 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले होते. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे अचानक थंडी वाढली आहे. सोलापूरसह महाराष्ट्रातील हवामानात मोठे बदल पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा तापमानात मोठी घसरण होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या अखेरच्या दिवसात थंडीचा जोर वाढला. काही दिवसांमध्ये थंडीचे प्रमाण कमी झाले होते. आता मात्र वातावरणात बदल जाणवत असून तापमानात घट होऊन गारठा वाढला आहे. जिल्ह्यांमध्ये थंडीचा जोर वाढला असून पुन्हा शेकोट्या पेटल्या आहेत. रविवार 30 नोव्हेंबर रोजी कमाल तापमान 32.1 तर किमान तापमान 14 अंश सेल्सिअस इतके होते. किमान तापमानाचा पारा 15 अंश सेल्सिअसपेक्षाही खाली आला आहे. त्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा थंडी अनुभवायला मिळत आहे.